हाय मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे की बँक ऑफ बडोदामध्ये दहावी पासवर शिपाई या पदासाठी जागा निघालेल्या आहेत. तरी तो फॉर्म ऑनलाईन फॉर्म कसा फिलअप करायचा त्याबद्दल मग आपण माहिती पाहणार आहोत. तरी तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या ह्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. आपण अशाच नवीन नवीन भरतीबद्दल अपडेट देत असतो. तर मित्रांनो, चला आपण याबद्दलची थोडक्यात माहिती पाहूया. याचा ऑनलाईन ॲप्लिकेशन भरण्याची डेट तीन पाच दोन हजार पंचवीसपासून सुरू झाली असून ती फॉर्म भरण्याची शेवटची तारीख तेवीस पाच दोन हजार पंचवीस आहे. आणि तुम्ही हा फॉर्म एकदा ऑनलाईन अप्लाय केल्यानंतर त्याची प्रिंट सात सहा दोन हजार पंचवीसपर्यंत काढू शकता आणि ऑनलाईन पेमेंट हे तीन पाच दोन हजार पंचवीस ते तेवीस पाच दोन हजार पंचवीसपर्यंत काढू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आपण याबद्दलची पूर्ण माहिती तुम्हाला स्टेप बाय स्टेप सर्व माहिती सांगणार आहोत. तुम्हाला या वेबसाईटची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथून जाऊन तुम्ही डायरेक्ट ह्या वेब पेजवर येऊ शकता. तर चला, click here for new registration या बटनावर क्लिक करूया. इथे पहिल्यांदा तुमचे नाव टाकायचे आहे, स्वतःचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर इधर तुमचे कन्फर्म, परत तुमचेच नाव टाकायचे आहे. त्यानंतर इथे मिडलला तुमचे वडिलांचे नाव टाकायचे आहे. त्यानंतर परत खाली तुमच्या वडिलांचेच नाव टाकायचे आहे. इथे तुमचे लास्ट नेम म्हणजे सरनेम टाकायचे आहे, सरनेम टाकायचे आहे. खाली परत सरनेम टाकायचे आहे. इथे तुमचं पूर्ण नाव येऊन जाईल, फुल नेममध्ये तुमचे पूर्ण नाव येऊन जाईल. इथे तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं परत तोच मोबाईल नंबर कन्फर्म करायचा आहे. जर इथं तुम्हाला अजून कोणाचा वेगळा नंबर द्यायचा असला तर तुम्ही देऊ शकता. इथे तुमचा जो चालू ईमेल I D आहे, ज्यावर मेसेज किंवा ईमेल येऊ शकतो, तो इथे द्यायचा आहे. इथे ईमेल I D टाकायचा आहे. तुम्हाला ईमेल I D टाकताना तुमचा ईमेल I D असेल तो टाकायचा. पुढे at the rate with the rate काही टाकायचं नाही, ते इथे ॲटोमॅटिक येऊन जाते. ते झाल्यानंतर तुम्हाला इथे तुमचं डॉमिन कोणतं आहे ते द्यायचं आहे. आपल्या इकडं जादातर डॉमिन जीमेल डॉट कॉम असतं, ते द्यायचं असतं. इथं पूर्ण ईमेल I D टाकायचा, जो तुमचा आहे तो पूर्ण at the rate Gmail dot कॉमपर्यंत टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅपचा इथे फिल करायचा आहे. कॅपचा फिल केल्यानंतर यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला असे येईल, you are sure your data enter is correct, तुम्हाला ओके करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला एस एम एसद्वारे तुमचा रजिस्ट्रेशन नंबर व पासवर्ड दिला जाईल. ईमेल I डीवर व एस एम एसद्वारे दोन्हीकडे पण. तुम्हाला नसेल तर इथं पण येऊन जाईल एस एम एस नंबरवर पासवर्ड. यानंतर तुम्हाला इथे फोटो अपलोड करायचा आहे, इथे सिग्नेचर अपलोड करायची आहे आणि इथं कॅप्चर फोटो जो तुम्ही लाईव्ह असाल तसा फोटो इथे कॅप्चर करून टाकायचा आहे. आणि ह्या फोटो आणि सिग्नेचर अपलोड करण्याबद्दल काही गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, त्या पाहू. इथे दिलेले आहेत date of birth proof, marksheet, education certificate, work experience certificate, caste certificate, P W D certificate असेल तर. आणि इथं दिलेले आहे तुमचं इमेजबद्दल माहिती, तुम्ही वाचून घेऊ शकता. इथं फोटोग्राफीबद्दल माहिती दिलेली आहे. चार पॉईंट पाच सेंटीमीटर ते तीन पॉईंट पाच सेंटीमीटरपर्यंत रिक्वायरमेंट आहे. पन्नास फोटोची साईज वीस के बी ते पन्नास के बीपर्यंत पाहिजे आणि साईन म्हणजे तुमच्या सिग्नेचरची साईज दहा के बी ते वीस के बीपर्यंत पाहिजे, तरच तो फोटो तिथे अपलोड होईल, त्याशिवाय तो फोटो अपलोड होणार नाही, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. ते झाल्यानंतर तुम्ही परत बॅक येऊ शकता आणि इथं scan photography of the candidate यावर दाबून तुमच्या गॅलरीमधून तुमचा जो फोटो असेल तो अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर कॅप्चर फोटो या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल किंवा लॅपटॉप तुम्ही ज्याच्यावर किंवा कॅम्प्युटर तुम्ही ज्याच्यावर फॉर्म भरत आहात त्या फॉर्म त्याचा कॅमेरा ओपन होईल व तुम्ही ऑन फोटो काढून अपलोड करायचा आहे तुमचा ओरिजिनल जो असेल तो. फोटो और वीडियो अपलोड हो जाने के बाद, फोटो ये वाला फोटो और ये कैप्चर फोटो और ये साइन अपलोड हो जाने के बाद नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे डिटेल भरायची आहे. वॅकन्सी ऑफ स्टेट, तुम्हाला कुठे तुम्हाला कोणत्या राज्यामध्ये भरायचं आहे ते तुम्ही सिलेक्ट करायचं आहे. मला महाराष्ट्रामध्ये भरायचं म्हणून मी महाराष्ट्र सिलेक्ट केलं आहे.
तुम्हाला तिथलची लँग्वेज येते का ते सिलेक्ट करायचं आहे. तुमची कास्ट कोणती ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काही डिसॅबिलिटी आहे का, असल्यास येस करायचं आहे. म्हणजे इथं खाली मग येणार. येस केल्यानंतर तुम्ही कोणत्या डिसॅबिलिटी मोडता ते इथं तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर टाईप्स, त्याचं सब टाईप सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मल्टिपल असलं तर ते करायचं आहे आणि नसल्यावर डायरेक्ट नो करून टाकायचं आहे. You are the S P W B D eligible, not. You are suffering, your writing speed affected, no no. Disabilities आहे, याच्यात तुम्हाला काही होणार नाही, त्यामुळे तुम्ही काही करू शकत नाही. इथं फक्त नो करायचं आहे. तुम्ही कोण, तुमची धर्म कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे. Do you belong to regional minority community? तुम्ही मायनॉरिटीमध्ये कम्युनिटीमध्ये मोडत आहात का, असल्यास येस करायचं आहे. तुम्ही माजी सैनिक असल्यास हा करायचा आहे. तुम्ही म्हणजे माजी सैनिक असून तुम्हाला काही अपंगत्व आलं आहे का, ते असल्यास येस करायचे आहे, नसल्यास नो. असल्यास कोणता तुमचा कार्य पिरियड, तुम्ही डिफेन्समध्ये कोणत्या सर्व्हिसमध्ये होता, काय, हे सगळं तुम्हाला इथे फिल करायचं आहे. तुम्ही म्हणजे कोणाही एखाद्या एक्समॅनचे घरचे आहात का, जे वार लढाई युद्धात वारले आहेत, त्यांच्या घरचे असल्यास येस करायचे आहे. तुमचं लग्न होऊन तुमचा डिवोर्स झालेला जर असेल तर येस करायचं आहे, नसल्यास no. You are citizen of Indian. Centre of examination, तुम्हाला एक्झामिनेशनचं सेंटर निवडायचं आहे. तुम्ही जिथे पेपर द्यायला जाऊ शकता ते तुम्हाला सेंटर निवडायचं आहे. ज्याच्या त्याच्या सोयीनुसार ज्याने त्याने आपले सेंटर निवडा. तुम्ही कोणत्या विषयामध्ये पे मग पेपर देऊ शकता, इंग्लिश आणि मराठी. तुमची इथं डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. तुमची जी डेट ऑफ बर्थ असेल ती डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. इथं तुमचा जो महिना असेल तो महिना टाकायचा आहे. इथं तुमचं जसं वर्ष असेल ते वर्ष टाकायचं आहे. तुमची बर्थडेट टाकायची आहे. तुमचं जेंडर टाकायचं आहे. तुम्ही जुळे भाऊ बहीण असल्यास येस करायचं आहे, नसल्यास नो करायचं आहे. असल्यास त्याचं नाव टाकायचं आहे, ती कोणत्या जेंडरचं आहे ते टाकायचं आहे. तुमचं लग्न झालेलं आहे की नाही, असल्यास मॅरिड आणि नसल्यास अनमॅरिड. विधवा असल्यास विधवा, विधवा डिवोर्स असल्यास डिवोर्स. इथं तुमच्या वडिलांचे पूर्ण नाव टाकायचे आहे. ते टाकल्यानंतर इथं तुमच्या मदरचे पूर्ण नाव टाकायचे आहे दोन नंबरला तिथं. त्याच्यानंतर तुम्हाला जर आईवडील नसेल, जर तुम्हाला ज्यांनी सांभाळलेलं आहे त्यांचं सपो सपोज नेम टाकायचं आहे. तुमचा इथं ॲड्रेस टाकायचा आहे, ॲट पोस्ट जे असेल ते. त्यानंतर तुमचं इथं डिस्ट्रिक्ट टाकायचं आहे. डिस्ट्रिक्ट टाकल्यानंतर इथं तुमचं स्टेट स्टेट टाकायचं आहे. स्टेट टाकल्यानंतर तुमचा इथे पिनकोड टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही ते त्याच ॲड्रेसवर परमानंट राहत असाल तर same as address a corresponding या बटनावर क्लिक करून ते दोन्ही ॲड्रेस ॲटोमॅटिक फिल होऊन जातील. त्याच्यानंतर जी एस टी इनव्हॉइस असेल तर invoice G S T invoice कुठे पाठवायचं तुमच्या ते तुम्ही टाकू शकता, परमनंट ॲड्रेसवर किंवा करस्पॉन्डिंग ॲड्रेसवर. तुम्हाला जिथे सोपे पडेल तिथे तुम्ही पाठवू शकता. ॲप्लिकेशन फी अमाऊंट सातशे आठ रुपये आहे. सातशे आठ रुपये फी भरावी लागेल. त्यानंतर व्हॅलिड your detail या बटनावर क्लिक करायचं आहे. त्या बटनावर क्लिक केल्यानंतर व्हेरिफिकेशन सक्सेसफुली असं येईल, ओके करायचं आहे. त्याच्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमची क्वालिफिकेशन तुम क्वालिफिकेशन भरायचं आहे. तुम्ही ज्या तारखेला इथे पास झाला असाल ती तारीख इथे टाकायची आहे. कोणत्या महिन्यात पास झाला ते इथे टाकायची आहे. कोणत्या इयरला तुम्ही दहावी पास झाला ते इथे मेन्शन करायचे आहे. टोटल टक्के, तुम्हाला दहावीत किती टोटल टक्के पडले ते इथे तुम्ही टाकायचे आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला इथं कोणतं फर्स्ट क्लासने पास झाला, सेकंड क्लासने पास झाला ते टाकायचं आहे. त्यानंतर तुमचे जर दहावी पास असेल, बारावी पास असेल तर तुम्ही इथे माहिती भरू शकता. तुम्ही कोणते आर्टने होते, कॉमर्सने होते, सायन्सने होते ते तुम्ही इथे टाकायचं आहे. सायन्सने असेल तर सायन्स टाकायचं आहे, आर्टने असेल तर आर्ट आणि कॉमर्सने असेल तर कॉमर्स. त्यानंतर तुम्ही कोणत्या याच्यात पास झाले ते इथे तुम्हाला टाकायचे आहे. त्यानंतर कोणत्या महिन्यात पास झाले ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर तुम्हाला किती टक्के पडले होते बारावीला.
ते टाकायचे आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्या ग्रेडने पास झाला ते टाकायचं आहे. तिथून पुढं तुमचं जर ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनची माहिती ते भरू शकता. त्यानंतर अजून काही डिप्लोमा वगैरे झाला असेल तर त्याची माहिती तुम्ही ऑदरमध्ये भरू शकता. Are you proficient in local language? तुम्हाला तुमची लोक तुम्ही ज्या राज्यात फॉर्म भरला आहे तिथलची तुम्हाला लँग्वेज येते का? उदाहरणार्थ आपण महाराष्ट्रात भरला आहे तर महाराष्ट्रातील तुम्हाला मराठी, हिंदी या भाषा वाचता, लिहिता आणि समजल्या पाहिजे, तिथं येस करायचं आहे. तुम्हाला कामाचा एक्सपिरियन्स असेल तर इथे तुम्ही एक्सपिरियन्स टाकू शकता. इथे सर्व एक्सपिरियन्स तुमचं कु कुठपासून चालू झाला, कुठपासून संपला, कोणते नेचर ऑफ ड्युटीज काय, तुम्ही कुठं काम केलं आणि काम सोडल्याची तारीख आणि टोटल एक्सपिरियन्स टाकायचा आहे. इथे तुम्हाला लँग्वेज नॉलेज टाकायचं आहे. तुम्हाला मराठी वाचता येते, लिहिता येते, बोलता येते तर तिन्हींना क्लिक करायचं आहे. अजून तुम्हाला कोणत्या कोणत्या हिंदी, इंग्लिश अशा जर काही भाषा येत असतील तर त्या इथं फिल करायच्या आहेत. उदाहरणार्थ मराठी झालं, आपण आता हिंदी टाकू. हिंदी तुम्हाला वाचता येते, लिहिता येते, बोलता येते. त्यानंतर इंग्लिश, इंग्लिश तुम्हाला वाचता येते, लिहिता येते, बोलता येते. हे झाल्यानंतर तुम्ही व्हॅलिड your detail या बटनावर क्लिक करायचे आहे. इथं एक्झाम ट्रेनिंग, तुम्ही प्री एक्झामिन ट्रेनिंग दिलेली असाल तर येस करायचं आहे, नसल्यास नो करायचं आहे. आणि इथं ते स्पेस झाला होता त्याच्यामुळे ते रॉंग दाखवत होते, स्पेस झाला होता. ओके का? व्हॅलिड your detail या बटनावर क्लिक आणि व्हेरीफाईड सक्सेसफुली ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके या बटनावर केल्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या पेजवर येऊन जासाल. तुम्ही जो फॉर्म भरला आहे तो फॉर्म पूर्णपणे तुमच्या पुढे येऊन जाईल. तुमचा नंबर, नाव, तुमचे फोटो, तुमचे जे कास्टने भरला ती कास्ट, तुमची सर्व डिटेल, तुम्ही जी भरलेली डिटेल आहे ती सर्व डिटेल इथे येऊन जाईल. तुमचं एक्झाम सेंटर, तुमची फी, तुमचं G S T plus include, payment status, हे सर्व तुमची जी माहिती आहे ती इथे येऊन जाईल. तुम्ही भरलेले मार्क इथे येऊन जातील. तुम्ही लँग्वेज बिंग्वेज तुमचं सर्व माहिती इथे येऊन जाईल. शेवटी तुम्ही इथं आल्यानंतर I agree या बटनावर क्लिक करून कंप्लीट रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. One complete no change detail. तुम्ही एकदा या कंप्लीट ओके केल्यानंतर तुम्हाला यामध्ये बदल करता येणार नाही. कोण नंतर कोणताही अपलोड डॉक्युमेंट अपलोड करता येणार नाही. यातनं ओके करायचं आहे. Are you sure continue okay करायचं. परत एकदा तुम्हाला विचारलं, तुम्ही कंटिन्यू करणार आहात का? ती कंटिन्यू केल्यानंतर इथे तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत.
पहिल्यांदा तुमचं डेट ऑफ बर्थ म्हणजेच दहावीचं जे प्रमाणपत्र असतं, निकाल नाही प्रमाणपत्र, ते प्रमाणपत्रावर तुमची बर्थ डेट असते, ते प्रमाणपत्र तुम्हाला येथे एक नंबरला अपलोड करायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन सर्टिफिकेट तुम्ही इथं दोन नंबरला मार्कशीट अपलोड करू शकता. त्यानंतर तुमची कास्ट सर्टिफिकेट, तुमचं कास्ट सर्टिफिकेट तीन नंबरला अपलोड करायचं आहे. त्यानंतर मग सिक्युरिटी कोड टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. आणि तुम्हाला हे डॉक्युमेंट अपलोड करण्याबद्दल काही माहिती असेल तर, माहिती लागत असेल तर गाईडलाईन फॉर डॉक्युमेंट अपलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्हाला इथं ते डॉक्युमेंट कसे पद्धतीने अपलोड करायचे, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहेत, पी डी एफ फॉर्मॅटमध्ये अपलोड करायचे आहे. Tenth certificate, marksheet, work experience certificates, caste certificate, तुम्ही जे जे डॉक्युमेंट दिले असतील ते सर्व डॉक्युमेंट तिथे अपलोड करायला येऊन जातील. फाईल अपलोड करण्यासाठी चूज फाईलवर दाबून फोटो अँड व्हिडिओजमध्ये तुमची जी फाईल असेल ती तुम्ही अपलोड करू शकता. अपलोड केल्यानंतर तुम्ही इथं ओपन करून प्रिव्ह्यू बघू शकता आणि ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कास्ट सर्टिफिकेट अपलोड करण्यासाठी परत तीच पद्धत वापरायची आहे. त्यानंतर परत तुम्हाला बघण्यासाठी ओपन या बटनावर क्लिक करायचं आहे आणि ओके या बटनावर क्लिक करून कॅप्चा टाकायचा आहे. तो विचारते तुम्ही टाकलेला डाटा बरोबर आहे का, ओके या बटनावर क्लिक करायचे आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करण्यासाठी टोटल पेमेंट सात सहाशे रुपये आहे, त्या जी एस टी ॲड करून सातशे आठ रुपये होतात. तर हे पेमेंट करण्यासाठी तुम्ही ह्याच इथे जो हे फॉर्मॅट दिलेला आहे त्या कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्ही डायरेक्ट पेमेंट करण्याच्या डेस्कटॉपवरती जाऊ शकता. ते टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. Do you want to proceed for payment, payment करण्यासाठी ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. तुम्ही डायरेक्ट पेमेंट करण्याच्या तुम्ही कोणत्या पद्धतीने पेमेंट करू शकता. मेक पेमेंट इथे डेबिट कार्ड, क्रेडिट कार्ड करण्यासाठी इथे क्लिक करा. ते केल्यानंतर तुम्ही इथे पेमेंट करू शकता. मेक पेमेंट या बटनावर क्लिक करायचे आहे आणि पेमेंट करून आपल्या फॉर्मची प्रिंट काढून आपल्याजवळ ठेवायची आहे. तुम्हाला माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा व अशा नवीन नवीन व्हिडिओसाठी.